शिर्डी शहरामध्ये युवकांनी भरकटलेले युवक काही काही अनेक वेगवेगळ्या मार्गाला युवक गेलेले, पण या स्वामी समर्थ केंद्राच्या मार्फत आज त्यांना संस्काराचं केंद्र म्हणून या मठातून त्यांना घेण्यासाठी एक चांगलं मोठं ठिकाण निर्माण झालेलं आहे. आणि साईबाबांनी त्यांची आर्थिक प्रगती करावी, जेणेकरून प्रत्येक जण काय एवढा वेळ देत नाही, एवढं फक्त नितीन भाऊ द्या. साईबाबांनी त्यांना आर्थिक सक्षम मोठं करावं एवढी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
ते आपल्याला म्हणतात की हा जगन्नाथाचा रथ आहे, तर हा याला हजारो हात लागले पाहिजे, तरच ते काम होतं. आणि जे जे पण सार्वजनिक कार्य असतं त्याला अनेक हात लागतात, तेव्हा ते कार्य यशस्वी होतं. आणि आमच्या केंद्र
शिर्डीतील श्री स्वामी समर्थ केंद्र येथे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला असून आज पारायण सोहळ्यानंतर हजारो स्वामी भक्त भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र शिर्डीत साकुरी शिव येथे असून श्री स्वामी समर्थ केंद्रात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि विशेष म्हणजे महिला वर्ग, चिमुकली मुले आणि तरुणाई मोठ्या प्रमाणात येथे सेवेसाठी येताना दिसून येतात. अनेक दुःखी पीडित भाविकांना स्वामींच्या आशीर्वादानं चमत्कारिक अनुभव येत असल्यानं दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढतच आहे. आधी छोटेखानी असलेले मंदिर आता भव्य स्वरूपात निर्माण झाले असून मातीचा रस्ता आता पूर्णपणे पेव्हर ब्लॉक टाकून प्रशस्त झालाय. तर मंदिर परिसरात भव्य शेडमुळे ऊन आणि पाऊस यांचा बचाव होत सावली निर्माण झाली. तर मंदिर परिसरात सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट टाकून पूर्णपणे परिसर स्वच्छ आणि सुंदर झाला असून या सर्व कामात युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेचे आधारस्तंभ नितीन अशोकराव कोते यांचा सिंहाचा वाटा असल्यानं भाविकांनी सांगितले. आज महाप्रसाद देत असताना महिलांसह तरुण वर्ग आणि चिमुकली मुले देखील उत्स्फूर्तपणे जमेल ती सेवा करताना दिसून आली आहे. तर या भावी पिढीचा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून अध्यात्माकडे वाढता कल हा समाधानकारक असल्याचे दत्ता कोते उर्फ छोटे बापू यांनी सांगितले.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुबावलीच्या आशीर्वादाने, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जे गुरुक्षेत्र पारायणला आम्ही सर्व सेवेकरी शिर्डीचे बसत असतो, हे आज वेळेला 176 लोक बसलेले आहोत आणि दरवर्षी संख्या वाढतच असते इथं, कारण गुरुक्षेत्र पारायणचं खूप महत्त्व, मोठं महत्त्व आहे. या पाचवा वेद आहे. या पाचवा वेदाचे गुरुक्षेत्राच्या पारायणामुळं बऱ्याचशा लोकांना असं की त्यांना अनुभव येतात आणि त्यांचे जे जीवनातले प्रापंचिक जीवनामधले जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लागत असतात. म्हणून गुरुक्षेत्र पारायणला आपण सर्व सेवेकरांना आम्ही विनंती करत असतो की ते या गुरुक्षेत्र पारायणला आपण सर्वांनी या शिर्डीतील सर्व लोकांना आमची अशी विनंती आहे की या शिर्डी ग्रामस्थांनी या गुरुक्षेत्र पारायणसाठी या वर्षातून दोनदा पारायण होतं गुरुक्षेत्राचं, या पारायणसाठी सर्वांनी यावं ही सर्वांना नम्र विनंती करतो आणि झाले स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.
आज शिर्डी शिवारातील साकुरी शिवातील स्वामी समर्थ मठातील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज दत्तपारायणाच्या समाप्तीच्या दिवशी जो कालांतरा भरपूर कालांतरापासून हा सप्त्याचा कार्यक्रम इथे चालू असतो. पण एक विशेष असं सांगायचं की माझे बंधू नितीन भाऊ पोते पाटील 5 वर्षापासून सक्रिय झाल्यापासून इथला काही विशेष बदल, जेणेकरून त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून सीओचा पाठपुरावा करून या कंपाऊंडच्या आतील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा विषय असो, त्यांनी सातत्याने लावून धरून तो पूर्ण करून घेतला. त्यानंतर सभामंडपाचा असो, फॅन असो, लाईट असो, बोर्ड असो, अनेक प्रकारच्या या इथला जो काही जो बदल दिसतोय याचं श्रेय पूर्णपणे नितीन भाऊ यांना जातं. त्याचं कारण असं, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना आव्हान करून, उदाहरणार्थ सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान करताना गोपीनाथ बापूकडनं बोर्ड घेणं असं, ही एक कला आहे, ही फक्त नितीन भाऊंलाच जमते. तर त्यांनी आव्हान केल्यानंतर त्यांना कोणी नाही म्हणत नाही. शिर्डी शहरामध्ये प्रत्येक गोष्टीत आज जो काही बदल घडवला हा नितीन भाऊ त्यांच्या अनेक सामाजिक कामातून ते त्यांचा ठसा उमटवल्याशिवाय राहत नाही. क्रिकेटच्या माध्यमातून असेल, सामाजिक कुठल्याही शिर्डी शहरातलं काम असेल, तर त्या सगळ्या कामामध्ये ते अग्रेसिव्ह असतात. त्यांच्या अंगात देवाने दिलेलं गॉड गिफ्ट आहे का त्यांच्या प्रत्येक शब्दाला या शिर्डी शहरामध्ये मान मिळते. तसंच हा जो आमूलाग्र जो बदल दिसतो इथं, तर आज पुन्हा एकदा सांगतो का हा फक्त आणि फक्त नितीन भाऊंमुळेच आहे. त्यांचं एक उदाहरण, मला एक गोष्ट सांगितलेली आहे, मी काय सांगत नाही अजून, माझ्याकडनं काय पुरी झाली नाही, पण त्यांनी पण मला एक आव्हान केलं तर बा ही गोष्ट आहे का बा बंधू म्हणून तुम्ही माझी इच्छा आहे की बा ती करावी, तर तिचा तो विषय चालू आहे, पण अजून काय पूर्ण झाला नाही. पण माझी सुद्धा हिंमत होत नाही नाही म्हणावं म्हणून. म्हणजे एवढं या माणसाने एवढं काही शिर्डी शहरात पेरून ठेवलेलं आहे. तर स्वामी समर्थांच्या सान्निध्यात, ह्या मठामध्ये सान्निध्यात येऊन त्यांच्यात पण स्वामी समर्थ महाराजांनी असू द्या, आम्ही साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये मी एकच इच्छा व्यक्त करतो, एवढं सामाजिक काम त्यांच्या हातून घडतं, पण स्वामी समर्थाने साईबाबांनी त्यांची आर्थिक प्रगती करावी, जेणेकरून प्रत्येक जण काय एवढा वेळ देत नाही, एवढं फक्त नितीन भाऊ द्या. साईबाबांनी त्यांना आर्थिक सक्षम मोठं करावं एवढी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो आणि साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आज स्वामी समर्थ केंद्राच्या केंद्रामध्ये आज एक वेगळा असं पाहायला मिळालं की लहान मुलं पण ती सेवा करताना आणि शिर्डी शहरातील युवक सुद्धा त्यांच्यावर तर सुद्धा बदल झालेला दिसू राहिला. त्याचं कारण असं की एक आध्यात्मिक प्रकारचं वातावरण या शिर्डी शहरामध्ये निर्माण करण्यासाठी हे जे काही स्वामी समर्थाचं केंद्र आहे हे त्याच्यासाठी एक कारण ठरलेलं आहे. आज महिला असतील, मोठमोठ्या घरातील महिला असतील, आज ते सेवा करताना दिसू राहिलं. साधारणतः त्यांच्या पत्रावळ्या उचलणं असेल, भांडे धुणं असेल, प्रत्येकाला वाढणं असेल, ही सेवा करण्याची जी संस्कार जे मिळाले ते ते आज स्वामी समर्थ केंद्रामधून हे संस्कार जे मिळाले. आज शिर्डी शहरामध्ये युवकांनी भरकटलेले युवक काही काही अनेक वेगवेगळ्या मार्गाला युवक गेलेले, पण या स्वामी समर्थ केंद्राच्या मार्फत आज त्यांना संस्काराचं केंद्र म्हणून आज ते त्या बाजूनं न होता एक चांगल्या संस्कार म्हणून या मठातून त्यांना घेण्यासाठी एक चांगलं मोठं ठिकाण निर्माण झालेलं आहे. तसंच आज मी नितीन भाऊंचं पुन्हा एकदा नाव घेतो का त्यांच्या माध्यमातून आज शिर्डी शहरातील सगळे युवक इथं प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हजर राहून महिला आणि लहान मुलं एक शिर्डी शहरामध्ये चांगलं संस्काराचं केंद्र म्हणून आज हे उपलब्ध झालेलं. स्वामी समर्थ पुण्यतिथी, त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तर आज इथं अनेक प्रकारचे प्रसादाचं निमित्त असो आणि हे जे काही एक वातावरण निर्मिती आहे, एक चांगल्या प्रकारचा आदर्श घेण्यासाठी प्रत्येकाने शिर्डी शहरातील प्रत्येक महिलांनी असो, युवकांनी असो, यांनी एकदा या स्वामी समर्थ केंद्राला भेट द्यावी.
श्री स्वामी समर्थ. स्वामी पुण्यतिथी निमित्त मार्चमध्ये चैत्र महिन्यात जे काही सप्ताह होतो स्वामी पुण्यतिथी निमित्त, त्या सप्ताहाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलाय आणि बऱ्यापैकी पारायणार्थी गुरुचरित्राचं पारायण करतात. या सप्ताह काळामध्ये 7 दिवसात जे गुरुचरित्राचं पारायण होतं, त्याच्याबरोबर नवनाथ पारायण, स्वामी चरित्र आपला नित्य पहारा पण चालतो 24 तासाचा कंटिन्यू 7 दिवस चालतो. आणि त्याच्यानंतर हवन पण होतं, नित्य स्वाहाकार पण होतो. त्या स्वाहाकारामध्ये वेगवेगळे याग घेतले जातात, तसेच स्वामी याग, गीताई याग आणि चंडी याग, भैरव चंडी, मल्हारी याग असे प्रकारचे याग घेतले जातात. या प्रहारामध्ये बऱ्यापैकी सेवेकरी रात्री पण पहारा जातात. त्याच्यामध्ये आपण नित्य सेवेमधले स्वामी चरित्र घेतले जाते, जपमाळ घेतली जाते, कोणी विणा वाजवतात. हा बऱ्यापैकी अशा महिलांनी पण प्रतिसाद दिला, पुरुषांनी पण यामध्ये सहभागी घेतला. तसेच यामध्ये तरुण पिढी आणि लहान मुलं म्हणजे सर्वांचा सहभाग असा चांगल्या प्रकारे होता. त्याच्यामुळं या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये स्वामी पुण्यतिथी निमित्त तर चांगला प्रतिसाद भेटला.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त 7 दिवसाचा हा सप्ताह असतो. यामध्ये मूर्ती प्रतिस्थापना, स्वामी समर्थांचे जप, स्वाहाकार, तुपाच्या आवत्या वगैरे या सर्व मंत्र स्तोत्र यांचे आहुती होत असते. आणि यामध्ये मुख्य यजमान म्हणून आम्ही जोडीनेच बसलो होतो आणि त्या त्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र वाचन, जपमाळा, असंख्य जप होऊन जातो महाराजांचा यावेळेस. आणि लहान मुलं, आपल्या महिलांची संख्या यामध्ये मुलांनाही घेऊन येत, त्याच्यामुळे मुलांची संख्या असते, महिलांची भरपूर संख्या असते आणि पुरुष सेवेकरी असतात आणि मदतीला भरपूर इथे सहकार्य लाभते अनेक जणांचे. आणि पुण्यतिथी उत्सव आज आज जो आलेला आहे, आज या ठिकाणी महाप्रसाद झाला. महाप्रसादामध्ये लापशी आमटी भाताचा महाप्रसाद देण्यात आला. तर सर्व भक्तांनी लाभ घेतला. याच्यात सर्व स्वामींचे सेवेकरी आनंदमय झालेले केल्यामुळे सर्व प्रकारची ऊर्जा प्राप्त होते. घराघरात जे काही दोष असतात ते मुक्त होऊन जातात. आणि काहींच्या समस्या जर असेल तर या ठिकाणी दर रविवारी समस्या सोडल्या जातात. रविवारच्या दिवशी लहान मुलांचा बालसंस्कार शिबिर म्हणजे दर रविवारी होत असते. बालसंस्कार त्यांच्यावर केले जातात. आणि सोमवारी दोन मुख्य महिला आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे समस्या मांडणारे महिला येतात, त्यांच्या समस्या सोडल्या जातात. आणि शिर्डीमध्ये साईबाबांचे गुरु म्हणावं लागेल, गुरुच आहेत स्वामी समर्थ महाराज. या ठिकाणी त्यांचं केंद्र स्थापन केल्यामुळं दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये अनेक जणांच्या समस्या सोडवल्या जातात आणि ऊर्जा निर्माण होते. अनेक जणांना त्याचा लाभ मिळतो, आनंद होतो.
म्हणतात की हा जगन्नाथाचा रथ आहे, तर हा याला हजारो हात लागले पाहिजे, तरच ते काम होतं. आणि जे जे पण सार्वजनिक कार्य असतं त्याला अनेक हात लागतात, तेव्हा ते कार्य यशस्वी होतं. आणि आमच्या केंद्राचं तालुका प्रतिनिधी अर्चनाताई शिंदे या आहेत. मी स्वतः पंच कमिटीवर सौ रोहिणी सुरेश मुळे आहे आणि अजून वैशालीताई शिंदे असतील, ज्योती शिंदे असतील, अजून आपल्या महिला पाच जण, बनकर काका असतील आमचे. तर अशा पद्धतीने पंच कमिटी आणि तालुका प्रतिनिधी त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि इथं शिस्तीला आम्ही खूप महत्व आहे या दरबारामध्ये. सगळ्यात पहिले जर काही पाळायचं तर आम्ही शिस्तीला महत्व देतो की दिंडोरी दरबारपासून जे नियम असतील तेच इथे लागू फॉलो केले जातात, दुसरं इथे वेगळं काही केलं जात नाही. म्हणून हा दरबार सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो. तर मला असं वाटतं की या मार्गामध्ये येऊन सगळ्यांनी आपले प्रश्न समस्या, इथे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होत असतो. जो दुःखी सेवेकरी असतो तो इथं रडत येतो आणि जाताना त्याची समस्या सुटल्यावर तो हसतच घरी जात असतो. तर असा हा निर्मळ असा मार्ग आहे सोन्यासारखा. तर बोलण्यासारखं खूप आहे. तर झाली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण, गुरु चरणी अर्पण. श्री स्वामी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.